सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी सोलापूर शहर पूर्व व महिला बालविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पोषण भी पढ़ाई भीचे 3 दिवसीय अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सदर प्रशिक्षण दोन बॅचमध्ये घेण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात 10 मे 2023 रोजी करण्यात आली असून या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविकांचे क्षमता वर्धन करण्यासाठी त्यांना 3 दिवसांचे प्रशिक्षण देणार आहे. या 3 दिवसीय प्रशिक्षण सत्रामध्ये पहिला दिवस पढाई, दुसरा दिवस पोषण आणि तिसरा दिवस पोषण भी पढाई भी असे सत्र होणार आहे. शिक्षणाचा उद्देश पुढीलप्रमाणे. महिला व बालविकास मंत्रालयाच्या पोषण भी पढाई भी कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे: अंगणवाडीला फक्त पोषण केंद्र न ठेवता पोषण अधिक शिक्षण केंद्र बनवणे. मुलांना केवळ पूरक आहार देणे नाही, तर त्या ठिकाणीच दर्जेदार पूर्व शालेय शिक्षण देणे. 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचा सर्वांगीण विकास, शारीरिक आणि हालचालीचा विकास, बुद्धिमान विकास, सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास, सांस्कृतिक व कलात्मक विकास, भाषा, बोलणे, वाचन, लेखन आणि अंकज्ञान यांचा विकास, उत्तम पोषणासोबत लहान वयापासून शिकण्याची मजबूत पायाभरणी करणे. 6 वर्षापूर्वी मेंदूचा साधारण 85% विकास होतो. त्यामुळे या वयात पोषण अधिक शिकणे हे दोन्ही महत्त्वाचे. मुलांना दररोज किमान 2 तास उच्च दर्जाचे पूर्वशालेय शिक्षण देणे, अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देऊन शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, सर्व अंगणवाडी कार्यकर्त्यांना ECCEसाठी विशेष प्रशिक्षण, बालमैत्री, खेळ आधारित व कृती आधारित शिक्षण पद्धती वापरणे, मातृभाषेतून शिक्षण व स्थानिक शैक्षणिक साधनांचा वापर, मुलांच्या मातृभाषेतून शिकवण, दृश्य, श्राव्य, व्हिडिओ, खेळणी, हालचालींवर आधारित साधने यांचा वापर करून शिकवणे, समुदायाचा म्हणजे पालक, ग्रामसभा इत्यादी सहभाग वाढवणे. हा कार्यक्रम जन आंदोलन बनवून पालक व समुदायाला मुलांच्या पोषण व शिक्षणात सक्रिय सहभागी करणे. थोडक्यात, महिला व बालविकास विभागाचा पोषण भी पढाई भी कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे अंगणवाडीत मुलांना चांगले पोषण देतानाच खेळकर व मातृभाषा आधारित पूर्वशालेय शिक्षण देऊन त्यांचा सर्वांगीण विकास घडवणे आणि अंगणवाडीला पोषण अधिक शिक्षण या दोन्हीचे मजबूत केंद्र बनवणे. या प्रशिक्षणास एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सोलापूर शहर पूर्वचे श्री विजय खोमणे, बालविकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका श्रीमती शैला धुमाळ, शीतल ढेपे, सुनीता बनसोडे, सविता जगताप यांनी नियोजन केले होते. तसेच या प्रशिक्षणास मुख्य प्रशिक्षक म्हणून या आकार जिल्हा समन्वयक श्री नितीन थोरात व वर्षा कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये प्रामुख्याने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा 2022, आरंभिक बालसंगोपन आणि बाल शिक्षण कृती दल समिती अहवाल 2023 आणि पोषण भी पढ़ाई भी मधील नवचेतना व आधारशिला अभ्यासक्रमांचा परिचय एकूण 192 अंगणवाडी सेविकांना करून देण्यात आला.
पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, त्यानंतर मिशन सक्षम अंगणवाडी, पोषण.
सगळे मिळून एक 4000 अंगणवाडी सेविका. विषय वेगळे आहेत, सत्र वेगळे आहेत, त्यामध्ये कंटेंट पण वेगळं आहे आणि या दोन विषयांवर आपण विशेषतः फोकस करू.
याचा फायदा कसा होईल?
नक्कीच याचा फायदा होणार आहे, कारण की अंगणवाडी सेविकांना आतापर्यंत कुपोषणावर चांगलं प्रशिक्षण, पण त्याच्याबरोबरच मुलांचं जे पूर्वशालेय शिक्षण आहे कमी लक्ष दिलं जायचं, परंतु पर्टिक्युलर एक 3 ते 6 वयोगटातील मुलांचा पर्टिक्युलर एक सिलेबस तयार करून बडबड गीता आहे, बालगीता आहे, कथा आहेत, गोष्टी आहेत, असे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्या उपक्रमांतर्गत अंगणवाडी सेविकांना आपण प्रशिक्षण मुलांना पूर्वशालेय शिक्षण देऊ शकतो. धन्यवाद.
आपण जो पाहिला आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण कृती दल समिती अहवाल 2023, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एकच सांगितलंय की 0 ते 3 आणि 3 ते 6च्या बालकांसाठी या सगळ्यातील एकच उद्देश सांगितलाय की बालकांना खेळातून शिक्षण दिलं पाहिजे आणि खेळातून बालकांचा विकास. बाल शिक्षण कृती दल समिती, या समितीने अहवाल कधी सादर केला? आणि या अहवालामध्ये किती अभ्यासक्रम सांगितले? दोन. कुठले कुठले?